नमस्कार मित्रांनो, आपण पाहता अकोटची शानवर आज हिवरखेड रोडवरील नगर परिषदेने उभारलेलं गार्डन, अतिशय भंगार अवस्थेत असलेलं हे गार्डन. हे बघा, अशा प्रकारचा विकास. हे बघा, अकोटची शानवर आज आपण पाहतात अकोट नगर परिषदेने हिवरखेड रोडवर उभारलेले लाखो रुपये खर्च करून उभारलेले गार्डन. हे बघा, हा पायी चालायचा ट्रॅक आहे. हे बघा, याच्यात पूर्ण पाणी साचलेलं आहे, गेट तुटलेलं आहे. हे बघा, एंट्री गेट बघा, हे पूर्ण जाम झालेलं आहे, म्हणजे कोणी इथं येऊ शकते. चला, माणसं आले तर ठीक, पण हे असे जे जनावर आहेत हे जर इथं फिरत असतील तर मग या गार्डनचा उपयोग हा प्राण्यांसाठी आहे. अशा प्रकारच्या की मा येथील जनतेचे आरोग्य सुधारण्यासाठी जेव्हा जनता ही बगीच्यात गार्डनमध्ये फिरायला येते की जेणेकरून तिचे मन प्रसन्न होईल आणि इथं आलेला व्यक्ती हा ताजातवाना होईल. हे बघा, किती प्रकारचं हे घाणीचं साम्राज्य आहे. आणि लाईट बघा, हे लाईट जे आहेत आमच्या पैशातून याचं विद्युत बिल भरल्या जाते, हे कंटिन्यू चालू असतात, ज्याची आवश्यकता फक्त रात्र्यांना आहे. धन्यवाद मित्रांनो. तरी आम्ही अकोट नगर परिषद प्रशासनाला आणि आमच्या विकास पुरुषांना विनंती करतो की या गार्डनचीच नव्हे तर अकोटातील नेहरू पार्कसारखे जे जुनं पार्क आहे त्याच्यात एकही झाड आज जिवंत राहिलेलं नाही. या व्हिडिओद्वारे आम्ही प्रशासनाला व विकास पुरुष म्हणून गणल्या जातात त्यांना याद्वारे आम्ही विनंती करतो की लोकांच्या आरोग्यासाठी आपण येथे एक उत्कृष्ट आणि सुखसुविधे उप उपयुक्त असं गार्डन निर्माण करावं. मित्रांनो, आपण पाहतात अकोटची शानवर अकोट नगर परिषदेचा हिवरखेड रोड पलीकडील उमंग हॉस्पिटल जवळील बगीचा. बघा, किती भयानक अवस्था आहे या बगीच्याची. आपण पाहू शकता अकोटची शानवर आज नगर परिषदेने उभारलेला हा बगीचा, अतिशय दुरावस्था झालेली आहे या बगीच्याची. आपण पाहू शकता इथं बघा, हे कुठला प्राणी दिसते तुम्हाला. बघा, हा बगीचा आहे, अतिशय घाणीचे साम्राज्य असलेला हा बगीचा आहे. या बगीच्यात फिरल्यानं आरोग्य सुधारण्याऐवजी आरोग्य बिघडणे हे जे आहे
माझ्या अकोटवासीय जागृत नागरिकांनो, मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओद्वारे काय वाटते विकासाबाबत?
हे अतिशय दुरावस्था असलेले आमचं नगरपालिका प्रशासन जे आहे याकडे लक्ष देईल का?
आपले मत कॉमेंट्स करून दर्शवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करून या विकासात अजून कसा विकास घडेल.